नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, आज स्वामींची पुण्यतिथी. पुण्यतिथीनिमित्त आज आपण स्वामींना आपल्या मनातलं सांगूया आणि स्वामींचा उपदेशसुद्धा ऐकूया. चला तर मग आपण स्वामींशी बोलूया. हे स्वामीराया, आमच्या जीवनात कोणतीही समस्या असू दे वा कोणतीही अडचण असू दे, त्या सर्वांचे उत्तर तू स्वतःच आहेस. जेव्हा आम्ही तुला आळवतो तेव्हा तूच विविध लोकांच्याद्वारे आम्हाला मार्गदर्शन करतो, आम्हाला दिशा देतो आणि कर्मसंकेत देऊन समस्येचे निराकरण करतो. हे समर्था, तुझे आमच्यावर अनंत उपकार आहेत. तुझ्या उपकाराची परतफेड करण्याची आमची पात्रता नाही. आम्हाला फक्त इतकेच वरदान दे की तुझे नाम नित्य आमच्या ओठी असू दे, तुझा ध्यास हृदयात असू दे, कारण तू सोडून आम्हाला कोणीच नाही. धन्यवाद स्वामी, अनंत कोटी धन्यवाद. स्वामी सांगतात, अरे तू मला तुझ्या देवाऱ्यात आणून तर ठेवलेस, पण तू तुझ्याच विश्वात मग्न आहेस. औपचारिकता म्हणून दिवा मात्र लावतोस, पण मनापासून माझा झाला नाहीस. मला नेहमीच वाटते तू स्वतःहून यावे, माझ्यासमोर बसावे, माझ्याशी बोलावे, म्हणून रोज मी तुझी आतुरतेने वाटही बघतो. एक लक्षात घे, ज्यावेळी मी एखाद्याचा हात पकडतो ना, तर तो हात आयुष्यभर सोडत नाही. मी नेहमीच त्याच्या सोबत असतो. स्वामी पुढे सांगतात, संधी मिळेल तुलाही, लगेच हिरमसू नकोस. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त तू खचू नकोस. प्रेम तुझ्यावर करणारे कितीतरी लोक आहेत, तुझ्यासाठी जोडणारे खूप सारे हात आहेत. अरे अशाच आपल्यासाठी तूही थोडं हसून बघ. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त तू खचू नकोस. उठ आणि उघडून डोळे पहा जरा जगाकडे. प्रत्येकाच्या आयुष्यात काहीतरी असतेच. थोडे नाही नाही म्हटलं तरी उगाच कुडत तू बसू नकोस. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त तू खचू नकोस. सामर्थ्य आहे हातात, जरा स्वप्न डोळ्यात घेऊन चल. परिस्थितीशी भिडून छाती दोन हात करत चल. विजय तुझाच असेल, तेव्हा मागे वळून बघू नकोस. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त तू खचू नकोस. स्वामी पुढे म्हणतात, अरे स्वामी सेवेमध्ये असणाऱ्यांनी दुसऱ्यांची चेष्टा करायला जाऊ नये. महत्त्वाचं म्हणजे मी स्वामी सेवा करतो, स्वामी सेवेकरी आहे असं सारखं सारखं बोलून दाखवू नये. मला ते पटत नाही. दिखावेगिरी, भंपकगिरी इथे चालत नाही. जो तुमची चेष्टा करतो त्याच्यावरती लक्ष तर कधीच देऊ नये. तो मूर्ख आहे, अजाणता आहे, त्याला अजून स्वतःचा जगण्याचा अर्थच कळला नाही. तो सेवा याचा अर्थ समजून घेऊच शकत नाही.
तू सेवेत आहेस, तू सुद्धा काही जप करत आहेस, नामस्मरण करत आहेस, तू भक्ती करत आहेस, म्हणून खरं तर त्याला खंत आहे, कारण त्याला ते करता येत नाही. त्याला दुसऱ्यांच्या आयुष्यामध्ये लुडबुड करण्याव्यतिरिक्त दुसरं काही जमत नाही. अशा लोकांच्या नादी लागणारे स्वामी सेवक नसतात. त्यामुळे तू तुझा मार्ग सांभाळ. दुसऱ्यांना काही बोलायचं ते बोलू द्या. तुझ्यावर हसायचं असेल तर बिनधास्त हसू द्या. तू तुझं काम करत राहा, कारण तू माझ्या छायेखाली आहेस. एक ना एक दिवस बघ कसे नाक घासत राहतील स्वतःच्या चुकीसाठी, कारण सरते शेवटी सगळ्यांना मोक्षच मिळवायचा आहे, परंतु त्यांचा प्रारब्ध आडवा येतो इथे. मला वाईट वाटतं, काहीही मी करू शकत नाही. जेव्हा माणसाचं प्रारब्ध त्याला बुद्धीच देत नाही तेव्हा चांगलं करण्याची शक्ती कमी पडते आणि तुला ती शक्ती मिळाली आहे म्हणून तू सेवेत आहेस. तर पुन्हा सांगतो ऐक, दुसऱ्यांची चेष्टा करू नकोस आणि तुझी चेष्टा करणाऱ्यांवर तर अजिबात राग धरू नकोस. सगळ्यांचा हिशोब येथे होत असतो. जर माझा भक्त शांत राहून सर्व काही सहन करीत असेल तर लक्षात ठेवा की त्याच्या शांततेचे आणि विश्वासाचे उत्तर मी स्वतः देतो. तर स्वामी भक्तांनो, तुम्हाला एक सांगायचे म्हणजे परमेश्वराकडे आपले एखादे काम व्हावे म्हणून साकडे घालू नये, कारण परमेश्वराला ते ठाऊकच असते. आपण फक्त परमेश्वराची पूजा करावी, त्याचे नित्य दर्शन घ्यावे. परमेश्वर ते काम स्वतःहून करतो यावर अढळ श्रद्धा ठेवावी, कारण तुमची भक्ती ही मनोकामना पूर्ण व्हावी म्हणून कधीच असू नये, त्याचा परिणाम चांगला होत नाही. परमेश्वर तुमचे काम करतो, परंतु तुम्ही मात्र परमेश्वराला अंतरता. एकदा का परमेश्वराने तुमचा हात सोडला की तुम्ही निराधार होता. म्हणून असे न करता आपण रोज रात्री झोपण्यापूर्वी स्वामींजवळ एकच प्रार्थना करावी की स्वामी राया, हे घर तुमचे आणि मीही तुमचाच, जे ठरवाल ते माझ्या भल्यासाठी. काहीही करा पण मन विचलित होऊ देऊ नका आणि जी सेवा करून घेताय त्यात खंड पडू देऊ नका. नकळत काही चुका होत असतील तर त्या चुकांना स्वामी राया आळा घाला. कोणाविषयी मनामध्ये द्वेष तिरस्कार ठेवून देऊ नका. कोणाविषयी राग नको. सर्वांशी प्रेमाने राहण्याची बुद्धी द्या आणि कायम सर्वांच्या पाठीशी राहा. श्री स्वामी समर्थ.
तर मंडळी, स्वामींशी झालेला हा संवाद तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. हा video तुम्हाला आवडला असेल आणि अजून कोणाला तरी उपयोगी येईल असं वाटत असेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. त्यांनासुद्धा माहिती होऊ द्या आणि त्यांनासुद्धा पूर्णपणे फायदा घेऊ द्या. मी तुम्हाला परत भेटतो अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी आपापली काळजी घ्या. असे छान छान माहितीपूर्ण video पाहण्यासाठी Saiprabha या आपल्या चॅनलला आजच सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.